आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ankalkhop येथील म्हसोबा यात्रा प्रारंभ, भक्तांची चिंचबनात गर्दी. अंकलखोप तालुका पलूस येथील चिंचबनातील म्हसोबा यात्रेस शुक्रवार सकाळपासून प्रारंभ झाला. सुरुवातीस गावच्या पाटलांचे बोकड बळी देऊन सुरुवात करण्यात आली. गुरुवारी रात्रीपासूनच भक्तांची चिंचबनात गर्दी होऊ लागली होती. 3 दिवसाच्या यात्रेसाठी लोकांनी बागेतील झाडाखाली पाले मारली असून 3 दिवस यात्रा साजरी करणार आहेत. शुक्रवारी सकाळी मानाचे बकरे खारा नैवेद्य झाला. सायंकाळी गायकवाड भावकीचा मानाचा गाडा वाजत गाजत काढण्यात आला. सकाळपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कैकाडी, बेलदार, माकडवाले, खोकडवाले तसेच इतर समाजातील लोकांनी येऊन देवाचे दर्शन घेतले. त्यामध्ये अनेकांनी बोकड तर बऱ्याच भक्तांनी कोंबड्याचा बळी दिला. शनिवारी दिनांक 5 रोजी गाव नैवेद्य, गावगाडे, गाव यात्रा सुरू होते. दिवसभर चिंचबनात भाविकांची गर्दी होती. सायंकाळी गावातून गावगाडे यांची पारंपरिक वाद्यांच्या गजरात गावातून निघाले होते. रात्री 3 वाजता श्रींची पालखी ग्राम प्रदक्षिणेसाठी निघेल व परत सकाळी 10 वाजता मंदिरात येईल. म्हसोबाच्या मंदिरामध्ये स्त्रियांसाठी व पुरुषांसाठी वेगवेगळ्या दर्शन रांगा तयार करण्यात आल्या आहेत. सकाळपासून मंदिर परिसरामध्ये भाविकांची गर्दी होती. यात्रेच्या निमित्ताने चिंचबागेमध्ये व मुख्य रस्त्यावरती अनेक दुकाने थाटण्यात आली आहेत. लहान मुलांच्यासाठी खेळण्याचे साहित्य लावण्यात आली आहेत. महावितरण कंपनीनेही विजेचे चांगलं नियोजन केलं होतं. ग्रामपंचायतीच्या वतीनं पाण्याची व आरोग्याची सोय करण्यात आली होती. ग्रामपंचायतीच्या वतीनं चोख व्यवस्था करण्यात आली असून भिलवडी पोलीस स्टेशनच्या वतीनं बंदोबस्तासाठी स्त्री पोलीस व पुरुष पोलीस बंदोबस्तासाठी ठेवण्यात आले आहेत. सरपंच, उपसरपंचांसह सर्व सदस्य कर्मचारी कार्यरत आहेत.
दिनांक 4 तारखेला मानाचा बोकड व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे. त्यानंतर आज दिनांक 5 तारीख मानाचं यवत गावगाडे गाव यात्रा व्यवस्थितरित्या पार पडत असून आज रात्री पहाटे 3 वाजता श्रींची पालखी ग्रामप्रदेशासाठी गावामधून बाहेर येईल, मंदिरामधून बाहेर येईल आणि 9 वाजता रविवारी मंदिरात येईल.